नांदेड जिल्ह्यातील किनवटमध्ये आज आदिवासी समाजाने आपला आवाज बुलंद केला आहे. आरक्षण बचाव मोर्चा या नावाने निघालेला हा भव्य मोर्चामध्ये हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले. मोर्चाचे नेतृत्व भाजपचे किनवट मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम करत आहेत. आदिवासी समाजाची प्रमुख मागणी एस टी प्रवर्गात आरक्षण कोणत्याही इतर जातीस देऊ नये आणि सतरा संवर्गात बराच काळ रखडलेली भरती तात्काळ पूर्ण करावी.
नांदेड जिल्ह्यातील किनवट भागात आज आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी मोठा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा आरक्षण बचाव मोर्चा या नावाने निघाला असून त्यामध्ये हजारो आदिवासी समाजाचे बांधव सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व भाजपाचे किनवट मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम करत होते. मोर्चात सहभागी आदिवासी समाजाची प्रमुख मागणी आहे की एस टी प्रवर्गातील आरक्षण कोणत्याही इतर जातीला दिले जाऊ नये. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली सतरा संवर्गातील भरती तात्काळ पूर्ण करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचला आणि येथील अधिकारींना निवेदन सुपूर्द करण्यात आले. यावेळी उपस्थित आदिवासी समाजातील नेतृत्वाने म्हटले की आपला आवाज राज्य सरकारपर्यंत पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांसमोर सादर केले जाईल. मोर्चातील शांततापूर्ण वातावरण आणि आदिवासी समाजाच्या ऐक्याचे दृश्य पाहण्यासारखे होते. स्थानिक नागरिकांनीही आदिवासी समाजाच्या हक्कासाठी उभे राहण्याचे आवाहन केले.
आदिवासी मोर्चा किनवट नांदेडमध्ये शांततापूर्ण आणि संघटित पद्धतीने संपन्न झाला. आदिवासी समाजाच्या मागण्यांकडे प्रशासन आणि राज्य सरकारचे लक्ष जाणे ही सर्वांसाठी महत्त्वाची बाब आहे.